ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, <clears throat> श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. <clears throat> सकाळची वेळ आहे, जरा सर्दी झाली थोडीशी. तर मंडळी, आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत की एक प्रश्न आहे तो आलेला आपल्याला की महाराज म्हटले मंत्र वगैरे जे असतात त्यांना खरंच का आपल्या समस्या सुटतात का? मंत्रामध्ये अशी काही शक्ती आहे का? मी खूप ठिकाणी पूर्वीच्या ग्रंथामध्ये <clears throat> वाचलं की मंत्रामध्ये पॉवर आहे. मग आता आम्ही मंत्र वगैरे करतो तर आम्हाला ते कसं काय जाणवत नाही? आम्ही खूप मी मंत्र करून पाहिले पण आम्हाला ते का होत नाही? जसं मंत्रात सांगितलं की अमुक गोष्ट करण्यासाठी हा मंत्र करा, तमुक गोष्ट करण्यासाठी तो मंत्र करा, आजारासाठी हा मंत्र करा, असे बऱ्याच ठिकाणी मी वाचलं म्हटले. मग आम्ही ते मंत्र करून पाहिले पण ते आम्हाला ते काही म्हणजे जाणवत नाही. अगर कुठलं त्यामध्ये जसं सांगितलं तसं काही होत नाही म्हटले. तर महाराज तुम्ही पण सांगितलेला मंत्र आम्ही करून पाहिला तो पण त्यांना पण प्रभाव होत नाही. आता नीट लक्ष देऊन ऐका तुम्ही. मंत्राने मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, मंत्र जप केल्याने, नामस्मरण केल्याने सर्व काही मिळतं. आपल्या समस्या, आजार असो, कुठले काहीही असो, जे ज्याच्यासाठी समजा आकर्षक मंत्र असतात, बरेचसे मंत्र आहेत ना, एक मंत्र नाही. आपल्या कुठल्या प्रदीर्घ आजारावर एखादा मंत्र असतो, त्यानं जवळजवळ बऱ्यापैकी फरक पडतो. पण तो मंत्र करताना अगर त्या मंत्रावर पहिली गोष्ट आपला विश्वास असला पाहिजे. आपण काहीतरी करायचंय म्हणून जर करत असाल ना तर अजिबात तो मंत्र काम करत नाही. आता मंत्राचंच म्हणून नाही सांगत तुम्हाला, कुठलीही गोष्ट काहीही असो, तुमचा संसार, तुम्ही नवरा बायको असाल, एकामेकावर चांगला जर विश्वास असाल, तुमचा विश्वास चांगल्या प्रकारे जर असेल. आता पूर्वीचे लोक विश्वासानं राहत होते, हे आजकालचं चाललंय, आजकालचंच बोलतोय मी.
जुने लोक ही एकामेका समजा कुटुंबात सुद्धा एकामेकाच्या विश्वासानं राहत होते. ही कुणी कुणा शहाणपणा चालवत नव्हतो. घरातल्या प्रमुखाच्या मनाप्रमाणे सर्व काही चालत होतं. पण आजकाल आता म्हणजे अलीकडे अलीकडे तर ही मोबाईलचं जाळं पसरल्यापासून तर कुणीच कुणाला मानत नाही, घरात बी मानत नाही आणि कशावरच कुणाचा विश्वास नाही, कशावरच कुणाचा विश्वास नाही. हे मंत्राचाच नाही तर कशावरच कुणाचा. कारण प्रत्येक गोष्ट एखाद्या मंत्राबद्दल जरी देवाबद्दल जरी एक गोष्ट एक चॅनल सांगत असेल तर दुसरं कोणीतरी महाराज कोणीतरी काहीतरी तिसरंच सांगतो, पुन्हा त्याच्यावरून दुसरंच काहीतरी सांगतो. म्हणजे तुमचा मेंदू अस्थिर केलाय केवळ या मोबाईलमुळे. आता ते मोबाईलचं काय त्याचं काम आहे, यंत्र येते, परंतु तुम्ही किती त्याच्यावर तितका विश्वास ठेवायचा आणि त्याच्याप्रमाणेच वागण्याचा प्रयत्न करायचा हे तुम्ही ठरवायचं असतं. एखाद्या गोष्टीवर औषध सांगितलं तर तिसरंच कुणीतरी काहीतरी सांगतं, ती चांगलं नाही म्हणतं, काहीतरी सांगतं, कुठले म्हणजे नाना प्रकारचे त्याच्यावर येतात, व्हिडिओ येतात, माहिती येतात. मग ती माणूस काय होतं, अस्थिर होतो. म्हणजे कोणतं करून कोणतं नाही, कुणावरच कुठला विश्वास राहत नाही, त्याच्यामध्ये काहीच होत नाही. मग हे सगळ्यांनाच लागू पडतं. मंत्राच्या संदर्भात झालं, देवाच्या संदर्भात झालं, कुठल्याही देवावर कुठली तुम्हाला समस्या म्हणून एखादं देवाचं करायला लागलं, कुणाचं बघितलं, सांगितलं, करायचं चालू केलं, तिसरंच काहीतरी सांगितलेलं असतं दुसऱ्यानं, मग तुम्हाला ते बरं वाटतं. पुन्हा ते बघत बघत एका दिवशी दुसरंच कोणीतरी सांगतं, त्याच्याकडे पुन्हा पळता. म्हणजे तुमचं मन अस्थिर झालेलं आहे. त्यामुळे हे मंत्र तुम्हाला लागू होत नाहीत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मी काही असा अशिक्षित वगैरे नाहीये, तुमच्या माहितीस तो सांगतो. मी शिकलेलो आहे, चांगलं शिकलेलो आहे, माझं शिक्षण झालेलं आहे चांगलं. आणि मी विश्वास ठेवतो त्याचं कारण म्हणजे एकतर आमची ही एक परंपरा आहे, समजा देवधर्मातली, आम्ही गोसावी आहोत, खानदानी, आणि खानदानीच महाराज आहेत आम्ही, असे वर उपचार नाही. त्याच्यामुळं हे जी परंपराला आलेली आहे देवधर्माची, मंत्र वगैरे ह्या गोष्टीचा मी पाहिलेल्या आहेत पूर्वी. माझे जे चुलते होते ते खूप मोठे होते, काय एवढे मोठे होते चुलते, म्हणजे खूप मोठे होते, वयस्कर होते. माझे वडील म्हणजे एकदम छोटे, लहान. असं सांगत होते की त्यांचं लग्न झाल्यानंतर माझ्या वडिलाचा जन्म झालाय, म्हणजे एवढे मोठे होते ते. बघा तुम्ही आता, म्हणजे आमच्या वडिलापेक्षा मोठे होते. मग आता त्याच्यातमध्ये काय होतं, मी लहानपणापासून, मी लहान होतो समजा, घरचे मला आमचं कुटुंब मोठं असल्यामुळं मी त्यांच्याकडे म्हणजे सारखं त्यांच्याकडे मला ती समजा मुळातच नैसर्गिकरित्या मला त्या देवधर्मातली आवड अगर काय असेल ते असेल, म्हणून मी सतत त्यांचा पिच्छा धरत नव्हतो, मी त्यांचं शेपूटच सोडित नव्हतो, सारखं त्यांच्या मागं लुडबुड लुडबुड करीत असं. म्हणून ती जे काय करत होते, जरी मला त्यावेळेस कळत नसलं तरी आत्ता कळतं मला. ते जरी काही करत होते, लोकांची त्यांच्यावर एवढी श्रद्धा होती, आजूबाजूच्या खेड्यामध्ये खूप दूरवर बी त्यांची खूप लोकांची त्यांच्यावर श्रद्धा होती. मग त्यांनी जरी समजा कोणी त्यांना कुठे गेले, आता मी बऱ्याच वेळेस मागं लागून जात असं त्यांच्या, मग त्यांच्या खांद्यावर बस, काकावर बस, त्यावेळेस चालण्याची जास्त पद्धत होती असं, आणि ती चालत होते. गाडीचं मी कधी त्यांना गाडीत बसून गेलेलं पाहिलंच नाही. खूप दूरवर दूरवर ते चालतच होते. आणि मग त्यांच्या मागं लागल्यानंतर त्यांनी मला खांद्यावर घ्यायचं, चिखला पाण्याचं, रस्ते खराब असायचे त्यावेळेस, रोड बी नव्हते. मग तसे पांदन वाट्याने वगैरे घेऊन जायचे. मग तिथे गेल्यानंतर लोकांची खूप त्यांच्यावर श्रद्धा होती. लोकांनी म्हणलं एखादं बाळ रडायला लागलं, छोटंसं बाळ असेल, नंतर बाबा अहो बाळ 2 दिवस झालं रडतंय, त्याला ताप येते, कसं काही खायना गेलं पिना गेलं वगैरे असं म्हटलं की बाबांनी जरी तिथली एक चुलीमध्ये त्यावेळेस पूर्वी चुली असायच्या, चुलीमधली राख घ्यायची नसते आणि त्याच्या कपाळाला अशी लावायची ते बाळ लागलीच सगळं त्याचं व्यवस्थित हसायचं बाळ. आजारी माणूस असेल तरी त्यांचा प्रयोग तोच असायचा, चुलीतली राख घेणे, भस्म काय तिथं घे, तिथलंच घ्यायची राख. कधी कधी तर वाट्यामध्ये भेटले कुणी आणि बोललं काहीतरी, ती खाली माती, स्वतः माती घ्यायची, असं खाल्ली माती जमिनीवर चालल्या रस्त्यातली माती घेऊन माती लावलेली त्यांनी बऱ्याच वेळेस मी पाहिलं. त्यावेळेस सुद्धा ते समोरची व्यक्ती बरी होत असे. आता ही बरी का होत असे, त्या मागचं एक तंत्र आहे, एक विज्ञान आहे. कारण त्या व्यक्तीची त्या म्हणजे आमच्या चुलत्यावर म्हणजे बाबावर खूप श्रद्धा असायची, खूप श्रद्धा असायची, विश्वास असायचा. त्या विश्वासामुळे हे काम होत असे. खूप विश्वास. आणि तुम्ही अजूनही पहा, जर आपण दवाखान्यामध्ये कुठल्या आजारानिमित्त गेलोत आणि आपण घरी असताना जर आपल्या दवाखान्यात जायचं म्हणलं तर 25% दुखणं आपलं कमी होतं आणि दवाखान्यात प्रवेश केल्यानंतर अर्ध दुखणं कमी होतं आणि डॉक्टरनं टोचल्यानंतर पुन्हा राहिलेलं कमी होतं. फक्त आपली मानसिकता, आपला एक विश्वास असतो डॉक्टरवर की आता हे डॉक्टर आपण दवाखान्यामध्ये गेलोत आणि नक्कीच आता बरे होणार आहोत. ही जी मानसिकता आहे आपली, ही मानसिकता आपल्याला बरं करते. तशाच पद्धतीनं आपले हे जे मंत्र आहेत, मंत्रावर जर तुमचा पूर्ण विश्वास असेल, 100% जर विश्वास असेल, तर तुम्ही तो मंत्र केल्यानंतर तुमची काय जी समस्या असेल, कुठलाही मंत्र असेल, तो मंत्र म्हणजे लागली काम करायला चालू होतो. मुळात तुमची श्रद्धा असणं गरजेचं आहे.
तुमची श्रद्धा नाही, धरसोडपणा. आणि हे धरसोडपणा कशापासून व्हायला आहे की आजकाल खूपच झालं ज्ञान, अतिच झालं. हा, कुठेही ज्ञान म्हणजे पूर्वी कुणालाही काही सांगत नव्हते, त्याचे कारण तेच होते. काही काही ज्ञान असं असतं की गुपितच ठेवावं लागतं, गुप्त ठेवावं लागतं, कारण गुप्त असणाऱ्या गोष्टीचं फार महत्व असतं. गुप्त. मी तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, मी तुम्हाला गोष्ट सांगतो. स्त्री जेव्हा पदर वगैरे कपडे पूर्ण असे घालून चालते, अगर राहते, त्यावेळेस खूप तिचं सौंदर्य खुलून दिसतं. पण तिनं अर्धवट कपड्याचं केलं तर माणसाची लगेच नजर ही होते. काय, आणि मग ती उत्सुकता राखते की पुढे काय, पुढे काय. हा, अजून आणि ज्यावेळेस पूर्णच कपडे काढलेले बघितले समजा, तर काय होतं की आपल्या त्याचं काहीच महत्व राहत नाही. तोच प्रकार आपल्या ह्या बाबतीत झालेला आहे की ही जी काही काही गुप्त ज्ञान होतं ते पूर्ण ह्याच्यावर, मोबाईलवर, इतर खूप इंटरनेटवर सगळीकडे प्रसार झाल्यामुळे त्या ज्ञानाचं महत्व राहिलेलं नाही. सर्वसामान्याच्या कुणाच्याही हातामध्ये ते ज्ञान गेलेलं आहे, त्याच्यामुळे महत्व राहिले नाही, विश्वास राहिले नाही. पूर्वी तसं सांगितलं जात नव्हतं कुणालाही, काही ठराविक व्यक्तींनाच काही गोष्टी माहीत असायच्या, म्हणून त्या ज्ञानाचं महत्व होतं आणि ते ज्ञान कामाला येत होतं. आता एखाद्या चांगल्या श्रद्धाळू माणसाला ज्ञान भेटलं तर चांगली गोष्ट, पण एखाद्या टिंगल टवाळी करणाऱ्या माणसाला ते ज्ञान भेटलं, त्याची टिंगलच उडवतो. चांगल्या माणसाला ते बोलतो काही नाही हो खरं काही नाही, मग त्याच्या मन विचलित होतं. हा प्रकार होतोय. फक्त ही जी गोष्टी आहेत श्रद्धेच्या, विश्वासाच्या आहेत. आपली श्रद्धा कमी होते, श्रद्धा राहिली नाही, विश्वास राहिला नाही कुठल्या गोष्टीवर, त्यामुळे कुठलेही मंत्र वगैरे काम करू शकत नाहीत. तुमच्या लक्षात येतं का? त्यामुळे ही मंत्र हे काम करू नाहीत, करू शकतच नाहीत. आता आम्ही मंत्र करतो, आमचा पूर्ण विश्वास आहे. आता मी मंत्र साधना करतो तुमच्या काही समस्यासाठी, मी मंत्र साधना करतो, तुम्हालाही सांगतो मी तुमच्यासाठी मंत्र साधना करतो आहे. मी करतोय, माझी श्रद्धा आहे, विश्वास आहे म्हणून मी करतोय, परंतु तुमचाही तेवढाच विश्वास असला पाहिजे. तुमचा विश्वास असणं गरजेचं की तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे की खरंच आमच्यासाठी मंत्र साधना करतायत महाराज आणि त्या मंत्राने आम्हाला बरं वाटणार आहे, आमची समस्या दूर होणार आहे. तुमचा जर मनामध्ये जर शंकाचं जरा इकडे तिकडे चलबिचल झाली ना, तर ते मंत्र काम करत नाही. मी कितीही बोंबललो इकडे, मंत्र कितीही केला, तरी त्याचा उपयोग होत नाही. बऱ्याच जणांचे काय येतात की मी आता 2-2 महिने मंत्र साधना करतो तुमच्यासाठी, त्यांच्या महाराज अजून एवढं काही झालं नाही. तर त्याचं कारण तेच आहे की मी जरी श्रद्धेनं करत असलो तरी तुमचा विश्वास तेवढा नाही ना. जे काय व्यक्ती विश्वास ठेवते माझ्यावर बी, ही आमच्यासाठी मंत्र साधना करत आहेत आणि ह्या मंत्र साधनेनं आपण नक्कीच बरं होणार आहोत, अगर आपली समस्या दूर होणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला वाटतं त्यावेळेस माझा मंत्र काम करतो, बरोबर आहे. मग तुम्ही तेवढा विश्वास दाखवणं गरजेचं असतं. खूप मंडळी जोडल्या गेलेल्या आहेत, मी त्यांच्यासाठी मंत्र साधना करतो, खूप काही करण्याचा प्रयत्न करतो, पण समोरची व्यक्ती तेवढा विश्वास ठेवत नाही. मग ज्यावेळेस विश्वास ठेवत नाही त्यावेळेस मी किती इकडं रात्र रात्र बोंबललो, होम हवन केलं, सगळे जाळलं, तूप जाळलं, होमाचं साहित्य जाळलं, काहीही केलं तरी काही होणार नाही. हा, कारण तुम्ही विश्वास ठेवत नाही. ज्या वेळेस तुम्ही विश्वास ठेवता आणि मी म्हटलं की तुमच्यासाठी मी मंत्र साधना करतो आहे, त्यावेळेस तुम्ही विश्वास ठेवला की माझी मंत्र साधना सफल होते. ही एक तिथलं टेक्निकल आहे. आता त्या व्यक्तीनं मला विचारलं की खरंच का मंत्रानं होतं? तर मंत्रानं होतं काय, मंत्रानं काहीही होतं, काहीही करता येतं, काहीही करता येतं. पण कसं येतं, तुमची श्रद्धा विश्वास या गोष्टी असल्या पाहिजेत. अर्धवट श्रद्धा बी असून उपयोग होत नाहीये. अर्धवट विश्वास असून उपयोग होत नाही. त्याला मनातून हृदयातून विश्वास ठेवला पाहिजे. आपलं मन विचलित झालं ना पाहिजे. दुसरं कोण काय सांगतं, कुठं काय होतं याच्याकडे लक्ष जाता कामा नये. जी आपण आता धरलंय त्याच्यावरच लक्ष केंद्रित करायचं. आता ही विश्वास बऱ्याच विद्यार्थ्यांना सुद्धा काय होतं पहा, विद्यार्थ्याची धरसोडपणा होतो. मी ह्या साईडला जाऊ का, डॉक्टरी करू का, मेडिकल जाऊ का, काय अमुक करू, इंजिनिअरिंगला जाऊ का, काय काय हो, हे जे चलबिचल चलबिचल, अगर कॉम्प्युटरचा काय सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं काय म्हणतात ना ते, आता बरेच कोर्स आहेत वेगवेगळे, <laughs> तर ते हे हो का ते हो चाललेलं असतं. त्याच्यामुळे त्याचा पण धरसोडपणा त्याला पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्याचं मन अस्थिर असतं आणि ती कुठलंच व्यवस्थित करत नाही. मग पुन्हा म्हणतात नोकरी लागाना, कारण त्याचं मन व्यवस्थित कुठलंच काही केलेलं नाही व्यवस्थित. कुठलीही गोष्ट खराब नसते, कुठलाही कोर्स खराब नसतो, त्याच्यात तुम्ही जीव होता आणि एक ध्येय पकडा, एकच बरोबर, ते साध्य होतं. म्हणतात ना, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. आता वास्तविक तेल गळत नाही, पण तुम्ही ती जर प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला तेलाचा अंश दाखवेल तो.
असा प्रयत्न, त्यामागचा प्रयत्न करणं. आपण कुठंच कधी प्रयत्न करत नाहीत, मनातून कुठलंच काही करत नाहीत, त्याच्यामुळे हे असं होतं. आपल्या समस्या दूर होत नाहीत, आपण सदैव अस्थिर राहतो, आनंदात राहत नाही. हे ती कारण आहेत आपली. आपल्या घरामध्ये असो कुठल्याही, आपलं मन स्थिर ठेवत नाहीत, श्रद्धा ठेवत नाहीत कुठल्या गोष्टीवर, त्यामुळे हे प्रॉब्लेम येतात. हे आपल्या हातात आहे, आपल्या हातात आहे. म्हणतात मन हे चंगा तो कटोरी में गंगा. मन चांगलं असल्यानंतर, मन जर आपलं स्थिर चांगलं स्वच्छ मन जर असेल तर आपल्याला गंगेला जायची सुद्धा गरज पडत नाहीये. काय गरज आहे आपल्याला गंगेला जायची? मन चंगा तो कटोरी में गंगा. वाटीमध्ये जे पाणी तेच गंगेचं पाणी. गंगेला तर कुठलं पाणी येतं? समुद्राचंच येतं. बोरला तरी कुठलं येतं? समुद्राचं. प्रत्येक ठिकाणी पाणी एकच आहे. पाणी समुद्रात ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये ढग जमतात, पाऊस पडतो, जमिनीवर पडतं, इकडे ते नदी नाल्यानी वाहतं, परत समुद्राला जातं, काही जमिनीमध्ये मुरतं आणि ते जमिनीमध्ये विहीर खांदतो, बोर विहीर पाडतो आणि ते पाणी जरी असलं तर ते मूळ कुठलं पाणी? समुद्रातलंच पाणी. गंगेचं पाणी काय कुठलं पाणी तरी एकच आहे. मन फक्त पाण्यावर तुम्ही श्रद्धा ठेवा, ती गंगाच आहे. पाणी गंगाच आहे, पाणी जीवन आहे. ही श्रद्धा महत्वाची आहे आपली. तुमची श्रद्धा नसेल ना काहीच होत नाही हो. विश्वास. आजकाल पहा बघा, आता साड्याच्या दुकानामध्ये खूप साड्या असतात, बाईचं मन अस्थिर राहतं. ती ही घेऊ का, ती घेऊ का, ही घेऊ की, ती घेतल्यानंतर घरी गेल्यानंतर सुद्धा तिचा त्या साडीबद्दल तक्रारी असतात. अरे ती घेतली असती तर बरी होती, ती अशा कलरची होती, ती तशा कलरची होती, आता माहिती तर काही नाही, पैशासारखा पैसा गेला, पण व्यवस्थित मनासारखी. तिला घरी आणलं तरी तिचं मन स्थिर राहत नाही, परत द्यायची इच्छा निर्माण होते, दुसरी घ्यावं वाटते. म्हणजे मनच स्थिर नाही. पूर्वी कसं होतं, कपडे कमी होते, जे मिळालं त्याच्यातच, अहो जे आहे ते फाटलं तुटलं शिवून लेत होते, त्यात बी समाधान मानत होते. आज प्रत्येक बाईच्या घरामध्ये मी म्हणतो एक छोटंसं दुकान निघेल बघा. अहो 60-60 100-100 साड्यात हो. तुम्हाला खोटं वाटतंय का? तुम्ही तुमच्या मनाला विचारा बरं. तुम्ही जर महिला असाल ना, बघत असाल तर बऱ्याच मंडळींच्या घरामध्ये कपाटामध्ये कमीत कमी 2-3 डझन तर निघणारच पहा. 1 2 3 4 काय डझन तर निघतातच साड्या.
अहो 2-4 वेळेस वापर संपलं की परत साडी घ्यायची इच्छा होते. एवढ्या साड्या आहेत त्यांच्याकडे. आता मला काय माझ्या बापाचं चालले नाहीत पैसे, तुमच्या पैशाने घेतल्यात तुम्ही, मला त्याच्याबद्दल नाही म्हणायचं, पण तुमचं मन स्थिर नाही ना. प्रत्येक वेळेस घ्यावं वाटतं, हे कलर नाही, हे अजून दुसरं घ्यायचं. ही जी मन आहे त्या मन तुमचं स्थिर नसल्यामुळे तुम्ही सुखी राहत नाही, समाधान राहत नाही, म्हणून हे चाललेलं आहे. केवळ ही मंत्रच नाही, कुठेच तुमचं कुठंच मन स्थिर होत नाही, तुम्ही कुठेच समाधान मानत नाहीत, कशातच तुम्हाला समाधान नाही, कशातही समाधान नाही. अहो नवरा केला, तुम्हाला वाईट वाटेल माझं बोलणं, एक नवरा केला काही दिवस त्याच्याबरोबर राहिल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पुरुषाशी तुम्हाला आकर्षण होतं. काही काही बरं का, सगळ्यांना नाही बोलत, माफ करा, पण असं झालंय आजकालच्या मुलींच्या, पूर्वीचं नाही बोलत, आजकालच्या मुलीमध्ये नवरा केल्यानंतर सुद्धा त्यांना ते पुन्हा नको वाटतं, दुसरा नवऱ्यावर इच्छा होते. अगर मुलांना सुद्धा ती बायको केल्यानंतर दुसरीकडे मन जातं त्याचं, कारण मनच स्थिर नाही. ही मिळालंय त्याच्यामध्ये समाधान नाही त्यांना. त्यात नवरा असो, मुलगा असो, मुलगी असो, कुणी असो, ते केल्यानंतर सुद्धा समाधान नाही, त्यांचं मन इतर ठिकाणी जातं. ही उगच केली वाटतं, ती बरी होती, पुन्हा तिच्याकडे बी झालं तरी तिला तिसरीच दिसते. ही सुख समाधान ही नाही, मानायच तयार नाहीत लोक, इतकं अस्थिर राहायला लागलेत. मग आमचा मंत्रच कुठं काम करेल? मी तुम्हाला बाकीच्या बॅकग्राऊंड सगळं सांगितलं, सगळ्या गोष्टीतून सांगितलं तुम्हाला. फक्त मंत्र काम करत करत नाही तर तुमचं मनच नाही ठीक. तुमच्या कशातच मन ठीक नाही, तुम्ही स्थिरच नाहीत. हा, त्याच्यामुळे हे आमचे मंत्र काय, देवपूजा काय, देवदेव केलेला तुम्हाला ते साध्य होत नाही. त्याच्यामुळं देव बी काही करू शकत नाही तुमच्या पुढे आणि मंत्र बी आमचा काही करू शकत नाही. पण एकच सांगतो, तुमचं मन जर स्थिर असेल ना, मन स्थिर असावं, श्रद्धा असावी आणि विश्वास बी असावा. ह्या जर सर्व गोष्टी तुम्ही जर केल्या ठेवल्या तर मंत्र तुम्हाला हवं ते देऊ शकतात, तुमचे आजार बरे करू शकतात, काही करू शकतात ते मंत्र. आणि मी तो मंत्रप्रयोग मी करतो आणि मी त्याचा अनुभव घेतला आहे, घेत आहे. तुमच्यासाठी जे मंत्र करतो, तुमची श्रद्धा नसेल त्यावेळेस काम करत नाही, लक्षात घ्या. मी माझ्या काही कामासाठी वापरतो ना, त्याच्यात मंत्र वापरतो ना, तिथं काम करतं, ते करतात काम, मंत्र काम करतात, विश्वासानं सांगतो, त्याला पुरावे आहेत.
अहो, तुम्ही पुराणामध्ये पहा, नामस्मरण करून एक दरोडेखोर वाल्या, वाल्या कोळी म्हणायची, तो दरोडेखोर एक ऋषीमुनी झाला. त्यानं रामायण लिहिलं. केवळ कशाच्या जोरावर? फक्त नामस्मरण. कोणतलं नामस्मरण? राम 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 माम राम राम मरा मरा म्हणला, मरा राम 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 राम. आ नुसत्या हे म्हटलं त्यांना विश्वासानं केलं, तो दरोडेखोरचा एक ऋषी मुनी झाला आणि प्रसिद्ध झाला. त्यानं रामायण असा महान ग्रंथ लिहिला. केवळ कशाच्या ह्याच्यावर? फक्त नामस्मरण केलं. त्यानं देवपूजा केली, कुठलं काय केलं, काही केलं नाही. आ नामस्मरण मंत्र जप केला, राम नामाचा मंत्र जप केला, तो वाल्याचा वाल्मिकी झाला. हे आपल्याला पुरावे आहेत ना, ग्रंथ सांगतात ना. मग हे मंत्र का करू शकत नाहीत? पूर्वी मंत्र काम करत होते हो, आणि आता बी करू शकतात, करत नाहीत असं नाही. पूर्वीचे लोक चांगले विश्वासू होते, आताचे तुम्ही डिजिटल लोक बदललात म्हणून ते मंत्र काम करत नाहीत. दुसरं काही नाही याच्यात, कारण तुमची श्रद्धा नाही, विश्वास नाही, याच्या मागचं कारण ते. तर तुम्हीही अजूनही विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, देवपूजा ही वगैरे ह्या गोष्टीवर श्रद्धा ठेवा. नक्कीच मंत्र जप वगैरे ह्या गोष्टी आहेत ना, ते तुमचे काम करू शकतात. तुम्हाला हवं ते मिळवता येतं मंत्राने. विश्वास ठेवा, फक्त श्रद्धा विश्वास ह्या गोष्टी ठेवा. मंत्रात काही बदल झालेला नाही, मंत्र पूर्वीचेच आहेत, पारंपरिकरित्या पुढे चालत आलेले आहेत. पण आताची ही परंपरा करायला जी चाललेली आहे ते करायला लोक विश्वास ठेवत नाहीत. त्यांना म्हणजे हे मोबाईल बी बरंचसं कारण झालेलं आहे, त्याच्यामुळं हे होत नाही, बाकी काही नाही. तर तुम्हीही विश्वासानं जर केले मंत्र, देवपूजा अशा गोष्टी जर केल्या, विश्वास ठेवून केलं तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुम्ही सुखी समाधानी आनंदी व्हाल, यात कुठलीही शंका नाही. मग ऐकता का नाही येड्याचं? ऐकलं तर तुमचं कल्याण आहे, नाही ऐकलं तर काय करायचं मला? आम्ही बोंबलून बोंबलून सांगतो, कोणालाही सांगतो. आमचं काम सांगायचं आहे, तुमचं काम ऐकायचं आहे. तुम्ही ऐकायचं का नाही हे तुम्ही ठरवा. पटतंय ना? तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.